नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत चटपटीत मस्त अशी दाबेली आज पाहणार आहोत. खूपच टेस्टी अशी रेसिपी आहे. आजची रेसिपीमध्ये आपण दाबेलीचा मसाला पण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. चटणी पण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. उकडलेले बटाटे दाबेलीसाठी पाव घेतलेले आहेत, लादीचे पाव आहेत, दाबेलीसाठी वापरतात ते पाव घेतलेले आहेत. धने, बडीशेप, जिरे, किसलेलं खोबरं, तीळ. खडा मसाल्यामध्ये मी तमालपत्र घेतलेले आहे, सुंठ घेतलेले आहे, लवंग, चक्रफूल, दोन विलायच्या, लवंग आणि मिरे असा खडा मसाला घेतलेला आहे आणि विलायची. बारीक शेव, शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून आणि त्याचे साले काढून घेतलेले आहेत, डाळिंबाचे दाणे, कोथिंबीर बारीक चिरलेली, इथे चिंच मी भिजू घातलेली आहे, लाल तिखट आणि हे काश्मीरी लाल तिखट, एवढं साहित्य लागणार आहे. आता आपण मसाला करून घेऊया दाबेलीचा. धने, जिरे, तीळ आणि खडा मसाला थोडासा भाजून घ्यायचा आहे. त्यामध्येच आपल्याला खोबरं घालायचं आहे. करपणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सतत हलवायचा आहे आणि आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. दाबेलीचा मसाला रेडीमेड मिळतो, पण तुम्ही जर या पद्धतीने मसाला घरीच केला याची दाबेली खूप छान होती आणि हा मसाला स्टोअर करून ठेवू शकता तुम्ही. यामध्ये मी लाल तिखट घातलेलं आहे आणि थोडंसं काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे मसाला. मसाला आपला झालेला आहे. आता त्याच भांड्यामध्ये आपण चटणी बनवून घेऊया. लसणची चटणी बनवायची आहे, जी दाबेलीसाठी वापरतात ती. त्यामध्ये मी शेंगदाणे घातलेले आहेत, लसण, काश्मीरी लाल, तुम्ही मिरची पण घालू शकता.
फक्त मिरची घालत असताना तुम्हाला भिजू घालावं लागेल तेव्हा घालायची. मीठ घातलेलं आहे. आता मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आपली लाल चटणी तयार आहे. मसाला शेंगदाणे बनवूया. शेंगदाणे मी अगोदर भाजून घेतलेले आहेत आणि त्याची साले काढून घेतलेली आहे. आता त्यामध्ये तेल घालायचं आहे. जो आता आपण दाबेली मसाला बनवला आहे तो घालूया. मीठ थोडंसं, थोडीशी हळद मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. एकदम कडक होतात. शेंगदाणे आपले झालेले आहेत. थोडा वेळ बाजूला ठेवायचे म्हणजे लगेच कडक होतात शेंगदाणे. चला आता आपण चिंचची चटणी बनवून घेऊया. गोड चटणी, आंबट गोड तिखट अशी चटणी खूप टेस्टी लागते ही. थोडंसं लाल तिखट काश्मीरी घातलेलं आहे, थोडंसं धने पावडर घातलेले आहे, थोडंसं काळं मीठ पण घालायचं आहे, हळद. आता हे मिश्रण एकदम आटू द्यायचं आहे छान. घट्ट घट्ट होत आलं की गॅस बंद करायचा आहे. थोडीशी साखर टाकलेली आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त साखर टाकू शकता. आणि ही चटणी आता आटू द्यायची आहे. थोडीशी आटली की ही थंड झाली की ऑटोमॅटिक घट्ट होते. चटणी आपली तयार आहे. मसाला बनवून घेऊया आता. बटाटे, उकडलेले बटाटे स्मॅश करून घ्यायचे आहे. खिसून पण घेऊ शकता.
आता यामध्ये आपल्याला दाबेलीचा जो आपण केलेला मसाला आहे तो घालायचा आहे. थोडंसं लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, मीठ, थोडीशी साखर आणि आपण जी चिंचाची चटणी बनवली होती ती पण यामध्ये घालायची आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला ही थोडंसं पातळ पेस्ट बनवून घ्यायची आहे. झालेलं आहे आपलं. आता एका मोठ्या बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. त्यावर कांदा, डाळिंब, कोथिंबीर, किसलेलं खोबरं, शेंगदाणे, आपले मसाला, शेव अशा पद्धतीने सजवून घ्यायचं आहे. आता दाबेली बनवायला घेऊया. पावमध्ये कट करायचं आहे. आता याला चटणी लावायची आहे. गोड किंवा तिखट कोणतीही चटणी तुम्ही अगोदर लावू शकता. जी आवडत जास्त असेल ती लावू शकता. तर मसाला, शेव थोडं थोडं घालायचं आहे, कारण आपण अगोदर मसाल्यामध्ये घातलेला आहे. अशा पद्धतीने आपली दाबेली छान मस्त सजलेली आहे आणि साईडने आपल्याला चटणी लावायची आहे, म्हणजे आपल्याला शेव साईडने आपल्याला चिटकून घ्यायची आहे. तुम्ही पाव भाजल्याच्या नंतर पण ही शेव चिटकू शकता. बघू शकता, खूप मस्त आणि टेस्टी अशी दाबेली घरच्या घरी तयार होते. तुम्ही जर ही दाबेली घरी बनवली तर तुम्ही बाहेरची दाबेली खाणारच नाही. आणि हा जो आपण दाबेलीचा मसाला केलेला आहे तो फ्रीजमध्ये ठेवायचा. तो पंधरा वीस दिवस त्या मसाल्याला काहीच होत नाही. बटर टाकायचं आहे तव्यावर आणि आपल्याला आता दाबेली भाजून घ्यायची आहे. दोन्ही साईडने छान मस्त कडक करून घ्यायची आहे.
थोडा वेळ होऊ द्यायचे आहे. दोन्ही साईडने मस्त भाजून घ्यायचे आहे. बघू शकता, खूपच सुंदर अशी मस्त अशी दाबेली आपली घरी तयार झालेली आहे. काढून घेऊया. तयार झालेली आहे आपली दाबेली. बघू शकता, नक्की बनवून बघा, खूप टेस्टी बनते. तुम्ही जर ही अशी दाबेली घरी बनवली आणि खाल्ली तर तुम्ही बाहेरची दाबेली खाणार नाही. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.